आंध्र प्रदेशच्या चित्तूर जिल्ह्यातून एक लाजिरवाणी घटना समोर आली आहे. एका महिलेला झाडाला बांधून निर्दयतेने मारहाण केली गेली. तुम्ही दगाबाज आहेत असे म्हणत शिवीगाळ केली. ही घटना कुप्पम मंडळातील के नारायणपुरम गावात घडली आहे. पंचवीस वर्षांची श्रीषा, जी तिच्या मुलाच्या परीक्षेचे प्रमाणपत्र घेण्यासाठी गावात आली होती, तेव्हा गावातील स्थानिक सावकार मुनिकन्नप्पा तिला पाहून तिच्यावर रागावला. श्रीषाचा नवरा थिम्मारायप्पा यांनी तीन वर्षांपूर्वी मुनिकन्नप्पाकडून ऐंशी हजार रुपयांचं कर्ज घेतलं होतं. आर्थिक तंगी आणि कर्ज फेडण्यात अयशस्वी झाल्यामुळे हा कुटुंब गाव सोडून गेला होता. श्रीषा मजुरी करून कुटुंब सांभाळत होती आणि कर्ज फेडण्याचा प्रयत्न करत होती. पण मुनिकन्नप्पा तिला पाहताच संतापला. त्याने प्रथम तिला शिवीगाळ केली, नंतर जबरदस्तीने एका निंबाच्या झाडाजवळ नेऊन दोरीने बांधले आणि तिच्या लहानग्या चिमुकल्यासमोरच तिला निर्दयतेने मारहाण केली. त्यानंतर धमकीही दिली की जर कर्ज फेडले नाही तर तो तिला ठार मारेल. जेव्हा काही गावकरी या घटनेचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा मुनिकन्नप्पाने त्यांनाही डांबून मारहाण केली. गावकऱ्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच कुप्पम पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि मुनिकन्नप्पाला अटक केली आहे. या घटनेवर मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी कडक नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांशी बोलून आरोपीच्या अटकेची पुष्टी केली आणि कठोर कारवाईचे आदेश देखील दिले आहेत. मुख्यमंत्री यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत, पीडित आणि तिच्या कुटुंबाला शक्य तितकी मदत करावी. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती पावले उचलावीत.